डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
जिल्ह्यातील माजी आमदार राजन पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्य राणा पाटील तसेच माजी आमदार यशवंत माने आणि माढा येथील माजी आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्यासह त्यांचे बंधू यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते प्रवेश करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि akkalkotचे आमदार सचिन कल्याण शेट्टी उपस्थित होते. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचा पारंपरिक बालेकिल्ला असलेला जिल्हा हादरला असून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांपूर्वी राजकीय समीकरणात मोठा बदल होण्याची चिन्हे आहेत. राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे की अनगरकरांनी कमळ हाती घेतल्याने सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील समीकरण आता नव्याने लिहिली जाणार. या सर्व प्रक्रियेमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी हे गेम चेंजर ठरले आहेत.
हास्य दिसतंय, नेमकं कारण काय?
आता कमळ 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 अतिशय जोमानं या जिल्ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये फुललेला आहे, म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर हास्य दिसतंय.
ओके, पक्ष प्रवेशानंतरची पहिली प्रतिक्रिया बोला.
हेच मी सांगितलं ना.
नाही, वेगळं काहीतरी सांगा. तुमचा पक्ष वेगळा होता दोन हजार चोवीस मध्ये.
हे आज पक्ष प्रवेश करण्यासाठी माझ्या तालुक्यातून आणि माझ्या शेजारचा माढा तालुक्याचे विद्यमान म्हणजे माझे आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव आणि माझ्या तालुक्यातले माझे आमदार यशवंत माने यांच्या प्रवेशासाठी आम्ही लोकांना फक्त आव्हान केलं. साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटरवर स्वतःच्या वाहनातून मिळेल त्या वाहनातून माझ्या मतदारसंघातले कार्यकर्ते अतिशय उत्स्फूर्तपणे स्वतःच्या खर्चानं इथं येऊन आम्हाला आशीर्वाद दिला. त्याच्यावरून माझी खात्री पटली की माझ्या मतदारसंघामध्ये ज्या माझ्या कार्य माझ्या तालुक्यातल्या मतदारांना कार्यकर्ता अपेक्षित होतं तशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून करता माझ्या चेहऱ्यावर आनंद तुम्हाला दिसायला.
पाटील सर,
तुमच्या सर, तुम्ही गेल्या अनेक वर्ष तीन वेळेस राष्ट्र आमदार होतात, त्यानंतर तुमचा मतदारसंघ आरक्षित झाला, निष्ठेने तुम्ही पक्षाचा उमेदवार निवडून आणलात आणि सोलापूर जिल्ह्याचं राजकारण असं की कोणी कुणाच्या मतदारसंघामध्ये ढवळाढवळ करत नाही, इंटरफेअर करत नाही. मग असं काय झालं की पक्ष बदलाचा निर्णय घेतला?
आता तुम्हाला सगळ्यांना मीडियावर तुम्ही बघत असाल की जिथं शिस्तच राहिलं नाही पक्षामध्ये, त्या बेशिस्त पक्षामध्ये राहून आपणही बेशिस्त व्हायचं का? आम्ही आमचे त्यावेळेचे नेते अजितदादा त्यांच्यासारखे शिस्तप्रिय माणसं म्हणून करता आम्ही अजितदादा बरोबर गेलो. पण आज जर तुम्ही बघितलं मीडियावर तुम्ही बघत असाल लांब जर असला तरी आज बेशिस्त झालाय पक्ष. आणि ही जर पक्ष अशा प्रकारे वेळीच कंट्रोल नाही केलं तर पक्षाला महाराष्ट्रात माणसं उभा करायला सुद्धा मिळणार नाहीत अशी परिस्थिती होईल.
उमेश उमेश पाटलांना जिल्हाध्यक्ष केल्यानंतर
कोण मी ओळखत नाही, मी अशा बारक्या माणसाला ओळखत पण नाही, माझा मतदारसंघच ओळखत नाही, मी द्या सोडून, त्यामुळे त्याच्यावर नो कॉमेंट्स.
पाटील साहेब, यशवंत माने यांचा पराभव तुम्हाला फार जिवारी लागलेला होता, काय घडलं होतं त्या दरम्यान?
त्याचं मी विश्लेषण असं करतो की माझे वडील सुद्धा आमदार होते, आमच्या घरी चाळीस वर्ष सत्ता होती आणि मग इतके वर्ष सत्ता असल्यानंतर माणसाला निगेटिव्ह वोटिंग होत असतं. आणि यशवंत माने हे आमदार होते, परंतु त्या तालुक्यातलं सगळं जडणघडण आमचं कुटुंब करत, त्यामुळं आमच्यावर नाराजी म्हणून निगेटिव्ह वोटिंग म्हणून यशवंत मानेला तिथं पराभव पत्करावा लागला. याच्यामध्ये दुसरं कुठलंही कारण नाही. अतिशय चांगलं काम यशवंत मानेने आमच्या तालुक्यामध्ये केलं होतं. त्यावेळेला अजितदादांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी आम्हाला दिला होता, परंतु केवळ मला माझा निगेटिव्ह वोटिंग, जसं अनेक लोक दिग्गज पडले जातात निगेटिव्ह वोटिंगमध्ये, तशा प्रकारे निगेटिव्ह वोटिंगमध्ये आम्हाला पराभव पराभव.
आगामी काही महिन्यात किंवा काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच्यापूर्वी सोलापुरामध्ये फडणवीसांनी करेक्ट कार्यक्रम घडवून आणलेला आहे. या एकंदरीत घटनेचं कसं बघतो? फडणवीसांनी सोलापुरामध्ये करेक्ट कार्यक्रम घडवून आणलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी.
देवाभाऊ महाराष्ट्रामध्ये जे काही मातबर नेते होऊन गेले, यशवंतराव चव्हाण मी त्यांना डोळ्यानं पाहिलेलं आहे, वसंतदादा पाटील, पवार साहेब, हे जे एक दिग्गज नेते होऊन गेले किंवा आता पवार साहेब आहेत की ज्यांना महाराष्ट्राची तब्येत सगळी माहिती होती. महाराष्ट्रामध्ये विदर्भाला काय लागतं, कोकणाला काय लागतं, पश्चिम महाराष्ट्राला काय लागतं, खानदेशाला काय लागतं आणि त्याचा अभ्यास होता. तसा आता नेतृत्व या राज्यामध्ये देवाभाऊ आहेत आणि म्हणून करता देवाभाऊ हे महाराष्ट्राला बरोबर घेऊन जाणारा आणि दूरदृष्टी असणार असं नेतृत्व आहे. त्यामुळं त्यांनी जिथं जिथं आपल्याला आवश्यक आहे, जिथं आपला पक्ष कमी वाटतोय किंवा जिथं पक्षामध्ये कमतरता वाटते तिथं त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी असा निर्णय घेतला असेल आणि आम्ही त्यांच्या त्या कार्यावर प्रेरित होऊन आज या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सोलापूर जिल्हा भाजपमय झालेला दिसेल असा तुम्ही शब्द दिलेला आहे.
हो, शंभर टक्के तो मी शब्द दिलाय म्हणजे वैयक्तिक राजन पाटील म्हणून नव्हे, पक्षानं गेल्या पंधरा वर्षामध्ये त्या जिल्ह्यामध्ये केलेलं काम, देवाभाऊ वर आकर्षित झालेला त्या जिल्ह्यातील कार्यकर्ता, नेते मंडळी या सगळ्यांच्या ताकदीवर मिळून हा जिल्हा भारतीय जनता पक्ष मन होईल असं मी सांगितलं तुम्हाला, ते होणार आहे.
आज फडणवीसांनी करेक्ट कार्यक्रम तर घडवून आणलेला आहे, पण आगामी काही काळामध्ये टप्पा एक आणि टप्पा दोन परत मोठा कार्यक्रम होईल असं बोललं जात आहे.
हो, सोलापूर जिल्ह्यात आणखीन लोक आहेत.
थोडं सविस्तर सांगा, थोडं खुलवून सांगा.
नाही, तुम्हाला माहितीच आहे, रोज टीव्हीवर न्यूज येतात, त्यामुळे त्यांचाही प्रवेश होणारच आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये माणसं उभा करायला, कर्तृत्ववान माणसं उभा करायला सुद्धा मिळणार नाहीत इतरांना, एवढे मी तुम्हाला शब्द देतो.
पाटील साहेब, शेवटचा प्रश्न आहे. अं, व्यासपीठावरती तुमचा पक्षप्रवेश जेव्हा झाला किंवा नंतर माढ्याचे काही लोक आले, अं, माढा मतदारसंघाचे रणजित सिंह दादा आले, या दरम्यान तुम्हाला साईड ट्रॅक करण्याचा प्रयत्न झाला, नेमका काय किस्सा होता थोडं थोडं सांगा.
अहो, साईडला नाही,
राजन पाटलांना कोण साईड ट्रॅक करत होतं,
नाही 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 साईडला बीडला नाहीये. कारण नाही, कारण तिथं रणजित शिंदे माढा तालुक्याचा तरुण कार्य तरुण नेता आणि त्याचा बंधू विक्रम शिंदे, या दोघांना तिथं कधीही नेत्याच्या जवळ ज्यांचा प्रवेश आहे त्यांना उभा करायचा असतो, म्हणून करता त्या दोघांना तिथं उभा करता मी साईडला गेलो.
काय झालं होतं ते सांगा.
मेहरबानी करून आत्ताच मी काय बत्ती लावू नका.
धन्यवाद.
खास करून आजच्या प्रवेशाच्या निमित्तानं चव्हाण साहेबांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी सन्माननीय सचिनजी कल्याण शेट्टी यांचंही या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठं योगदान आहे. भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे आणि सोलापूर जिल्हा पक्ष भारतीय जनता पक्षमय झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन जाणारे आमचे सचिनजी, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकार्याला मी विश्वास देतो की या सगळ्यांना सोबत घेत असताना भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो.